मंडळी, पिकांवरील कीड नियंत्रणासाठी विविध प्रकारचे आकर्षक असे सापळे बनवले जातात आणि त्या सापळ्यांमध्ये जसा निळा चिकट सापळा असेल, जसा आता पिवळा चिकट सापळा असेल, फनेल नरसाळ्याच्या आकाराचा जो सापळा आहे, बकेट किंवा बादलीच्या आकाराचे जे सापळे तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे, हे सापळे कीटकांना आकर्षित करून घेतात आणि ते चिकटले की नियंत्रण करता येतं. तुम्हाला माहिती, पिकांवर वेगवेगळ्या प्रकारचे कीड आकर्षित होत असतात, प्रादुर्भाव होत असतो, पिकाचं प्रचंड नुकसान करत असतात. अशा वेळेला हे नैसर्गिक प्रकारचे म्हणजे जसं फळमाशीचा सापळा तुम्ही बघतायत मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे जे कीटक असतात, डेल्टा हा त्रिकोणी प्रकारचा सापळा, फळमाशी सापळा आहे, वेगवेगळे त्याचे प्रकार आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या फळमाशा असतील, किडे असतील, कीटक असतील, ते आकर्षित होतात आणि आपल्याला पिकांचं संरक्षण करता येतं. पिकावरील प्रादुर्भाव या कीड नियंत्रण सापळ्यांमुळे आपल्याला रोखता येतो. आता ट्रायकोडर तुम्ही बघितलं असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही जर बघितले असेल मित्रांनो, हे सर्व जे सापळे आहेत ते ज्या किडी आहेत ते कीड नियंत्रण आपल्याला करता येतं, प्रभावीपणे करता येतं. नैसर्गिक पद्धतीने हे कीटक आकर्षित होतात आणि जो आपल्या पिकावर झालेला प्रादुर्भाव आहे म्हणजे कीड रोगाचं नियंत्रण आपल्याला करता येतं मित्रांनो. त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे टोमॅटोवरील किडी असेल किंवा लष्करी अळी असेल, फळमाशी असेल, अलग लक्षात, किंवा कांदा पीक असेल, म्हणजे कोणताही कांदा, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची फळपिकं, भाजीपाला पिकं याच्यावरती आपण हे असे सापळे जर लावले तर ते कीटक आकर्षित होतात, आपल्याला रोग नियंत्रण करता येतं. किडीचा प्रादुर्भाव जो असतो तो आपल्याला थांबवता येतो. जसं तुम्हाला सांगितलं निळे, पिवळे, बघा आकर्षक रंगातले वेगवेगळ्या प्रकारचे सापळे तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो. आणि हे सापळे आपण वापरले पाहिजे. जसं तर फळमाशा असतील वगैरे, हे कीटक असतात ते बरोबर येऊन तिथं चिकटतात आणि वेगवेगळ्या रंगीबेरंगी वेगवेगळ्या आकाराचे सापळे आहेत मित्रांनो. हे सापळे वापरून आपण कीड नियंत्रण करा.